हे बघ, याला पाहिजे म्हणून रडतोय गे. ठेवल्यावर ना बघ आता रडेल बघा. नाही काय नाही, लांब घे लांब घे लांब घे. नाही नाही बाबू नाही, सॉरी सॉरी सॉरी.
तोंडाला पाणी आलं कसं काय ती खायचं एवढ्या वेळ बोलत नव्हता.
<laughs> बाबा पुढे काय खरं ना आपलं, जिथे जाईल तिकडे सर्व पाहिजे याला.
आधी जेव्हा ना आई असताना मी ना दोन तीन वेळा आलेली, एकदा हळदी कुंकूला आली होती, तर आईने मला हळदी कुंकूसाठी बोलवलेलं. तर ना फर्स्ट टाइम मी म्हणजे ना मधला रूम आहे ना पूर्ण आमचा देवारा घर होता, म्हणजे पूर्ण देवानी भरलेलं.
हा आई बोलली तिकडे जा जायचं नाही, आणि आई असेल तो रूम नसता भेटला आपल्याला.
हां, तर मला दाखवलेलं. तर ऐका ना, तर तिथे ना फर्स्टला म्हणजे फक्त एकच बेड होता, तिथे कोण झोपायचं वगैरे नाही मधल्या रूममध्ये. पण ना तिकडे कोपऱ्यामध्ये असं पूर्ण हा असा मोठा हा असा शोकेस आहे, असा शोकेस होता आणि पूर्ण वरतून खालून पूर्ण देव देव होते. परत खाली एक देवार होता आणि तीन असे देवारे होते मोठे मोठे, मला अजून पण आठवत आणि खूप देव होते.
आमच्या बायकोला विचार आमच्या आईने बघितलं आणि पाचशे रुपये सोन्याची एक अंगठी आणि आईची अंगठी आहे, आईची अंगठी आहे, आईने तिला गिफ्ट केली त्या टायमाला बड्डेला.
हे बाई अंगठी आता घातली, मला येत नव्हती एवढे दिवस बड्डेला.
किती आज आलोय मी आमची फॅमिली घेऊन. काही वर्षांनी अशीच आमची फॅमिली असेल चौघं, एक दोन चार, नाही तीन नाही चार.
चल तीन तीन
हे बघा अशी अशीच क्यूटशी पोरगी पाहिजे आपल्याला अजून एक.
तीन दादाची असेल ना आपल्या,
मग आपण एकदम एकदम सेटल होऊ ना मग. झिंग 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 झिंग.
दादाची असेल ना आपल्या पोरगी.
लेअर हाय करो, हाय हाय करो लेअर, हाय हाय करो. किती क्यूट आहे ना, कोमल सारखी दिसते ना. हे बघा अशीच फॅमिली पाहिजे आमची चार जणांची ना. ए लेअर.
चुप बसाव का
तर आता आम्ही आलोय, मी रात्री आलेलो जिमवरनं थोडा लेट आलतो आता, म्हणजे घरी दहाच्या दरम्यान आलतो. म्हणजे आता केक कापून आलतो, मित्राचा बड्डे करून सेलिब्रेशन करून आलो. तर मी बोललो बाबूला आणि एसकेला एक राऊंड मारूया, कारण का बाबूला रात्री तर गाडीमध्ये राऊंड मारलं तर बरोबर झोपतो माझा लाडू. बघा कसा हात पकडतो, लय हुशार झालाय. गाडीमध्ये त्याला एवढं लागतं ना, गाडी गाडी लागतं बघा. आणि ना ही बसली ना तर असं असं पकडत होतो, असं असं स्ट्रेन सोडून.
त्याला आवडत नाही.
हे बघा केसरीचं धरला लागला बघ किती चॅप्टर आतापासूनच. हा ते बघ मम्मीकडे. तर चला आता बाबूची दुधाची पावडर काय घ्यायचं ते घेऊया, सामान घेऊया थोडंसं रात्रीचं खायला प्यायला लागतं आपल्या ब्लॉग एडिटिंग परत आजच्या व्हिडिओमध्ये.
आले बघ तुझे मम्मी पप्पा आले बघ, आले बघ लेअरचे मम्मी पप्पा.
हे हाऊस हो ना दरवाजा. हे बघ इथे मॉम डॅड भी आ गए. डिंग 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 डिंग. चलो लेर उतरो, मैं गाडी बंद करतो.
ले जा रही आईस्क्रीम खाने.
चलो. इस आज आलोय मी आमची फॅमिली घेऊन. काही वर्षांनी अशीच आमची फॅमिली असेल चौघं, एक दोन चार, नाही तीन नाही चार.
चल तीन तीन
हे बघा अशी अशीच क्यूटशी पोरगी पाहिजे आपल्याला अजून एक.
तीन दादाची असेल ना आपल्या,
मग आपण एकदम एकदम सेटल होऊ ना मग. झिंग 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 झिंग.
दादाची असेल ना आपल्या पोरगी.
लेअर हाय करो, हाय हाय करो लेअर, हाय हाय करो. किती क्यूट आहे ना, कोमल सारखी दिसते ना. हे बघा अशीच फॅमिली पाहिजे आमची चार जणांची ना. ए लेअर.
चुप बसा.
तर आता आम्ही आलोय. मी रात्री आलेलो जिमवरनं थोडा लेट आलतो आता, म्हणजे घरी दहाच्या दरम्यान आलतो. म्हणजे आता केक कापून आलतो, मित्राचा बड्डे करून सेलिब्रेशन करून आलो. तर मी बोललो बाबूला आणि एसकेला एक राऊंड मारूया, कारण का बाबूला रात्री तर गाडीमध्ये राऊंड मारलं ना तर बरोबर झोपतो माझा लाडू. बघा कसं हात पकडतो, लय हुशार झालाय. गाडीमध्ये त्याला एवढं लागतं ना, गाडी गाडी लागतं बघा. आणि ना ही बसली ना तर असं असं पकडतो, असं असं स्टेअरिंग सोडून.
तिला आवडत नाही.
हे बघ केस इथं धरला लागला बघ, किती चॅप्टर आतापासूनच. हा ते बघ मम्मीकडे. तर चला आता बाबूची दुधाची पावडर काय घ्यायचं ते घेऊया, सामान घेऊया थोडंसं. रात्रीचं खायला प्यायला लागतं आपल्या ब्लॉग एडिटिंग परत आजच्या व्हिडिओमध्ये.
आले बघ तुझे मम्मी पप्पा आले बघ, आले बघ लेअरचे मम्मी पप्पा.
हे हाऊस हो ना दरवाजा. हे बघ इथे मॉम डॅड भी आ गए. डिंग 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 डिंग. चलो ले उतरो, मैं गाडी बंद करतो.
ले जा रही आईस्क्रीम खाने.
तर ही जिम पण मी लावणार होतो, फिटनेस जिम, पण नाही लावली त्या टायमाला. जवळ जिम होती, पण ह्या जिमला दादा येतो, तर आम्ही दोघं, दादा मी पण आम्ही दोघांनी सोबत वर्कआउट केलं असतं तर लय भारी भारी झालं असतं सोबत वर्कआउट करायला, पण नाही जमलं. कारण का आता आपलं जे आहे ते पूर्ण लांब जवळ आहे. ठीक आहे, आता लेअर आली आहे, हे पण आले ताई. करो लेअर बंद. अरे अरे या डिचम जोर
साइड करो जोर से और जोर से.
रुको,
हाँ ये बाय.
चलो. क्यों?
आता
ये अकेले होते पापा उधर बाइक से.
हाँ देखा देखा अभी बाय.
<laughs> बाय बाय लेअर, तुला चॉकलेट लेके आते.
बाय कर, बाय कर.
Bye bye
बोलो हाँ, हाँ बोलो हाँ.
बाय.
बाय बोल.
तर लेअर गेली आता त्यांच्यासोबत बाईकवर, पण बाईकवरून फिरायला मजा येते.
हे काय लगे आता
पण बाबू आमचा जरा मोठा होऊन द्या, मग आम्ही सोबतच बाईकवर फिरूया. आता आम्ही मेडिकलमध्ये आलो आहे, तर काही गोष्टी घ्यायच्या आपल्याला नाश्त्याला, रात्रीचे लागतो नाश्ताच म्हणजे समजा तुम्ही एक प्रकाराने. आणि आमचे ब्लॉग आता डेली येणार आहे आठ दहा मिनिटाचे असेल, तुम्हाला आम्ही नाराज नाही करणार, सॉरी. ब्लॉग डेली नाही आले तर मेडिकलमध्ये आलो आहे. तर हा मेडिकलमध्ये खूप सारा इसकेला खायला प्यायला भेटतो वस्तू. आणि बाबू कसा बघेल बघा आता.
सनस्क्रीन बघायचं चांगलं.
सनस्क्रीन काय घ्यायचं आता? पहिले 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 बबली आहे ना.
बबली आहे का बबली?
लोकांनी तुम्हाला बरेच जण विचारले तुम्ही कोणचे बाबूला पावडरचं दूध पाजायचे, तर आम्हाला हे सांगितले डॉक्टर लोकांनीच दिलेलं आम्हाला.
आम्ही बाबूला म्हणजे दिवसात ना दोन वेळा हे दूध देतो आणि बाहेर
सवय करून घ्यायची, कारण का आपण कधी कुठे फिरायला गेलो, बाय चान्स आपण प्रोग्राममध्ये असेल, तिकडे बाबून दूध मागितलास तर एसके लगेच तिकडे काढून देऊ नाही शकत दूध. तर त्यासाठी सवय चांगली ही गोष्ट. लोक बोलत असेल का तुम्ही बाहेरचं दूध पाजता, पण डॉक्टरने स्वतःने सांगितलेला.
बघतोय
तर त्याच्यामुळे आम्ही तेव्हापासून सवय ठेवली, दोन टाईम देतोच हा दूध, आणि तुम्ही पण देऊ शकतात बघा.
म्हणजे फिडिंग पण देते प्लस फॉर्म्युला मिल्क पण. पण फॉर्म्युला मिल्क दिवसाला दोन वेळाच, कधी कधी एक वेळाच, म्हणजे फक्त रात्री झोपतानाच देतो आम्ही त्याला एकदम पोट भरून, नाहीतर मग
हां अजून बरं काय काय बाबू काय खायला पाहिजे तुला? घे पप्पा आहे तुझा जिंदाबाद. काय खायचं आहे? ओ टू मंथ्स आपला प्रोग्राम झाल्यावर ना आपण ना मस्तपैकी मग तेव्हा घेऊया हा बेटा.
मोठा
आता आपण शॉपिंग करूया. मम्मी बघ किती क्यूट दिसायला लागली, हिरोईन वाटायला लागली रे मम्मी.
मोठा झाल्यावरती सगळं.
तर तुझी मम्मी काही नक्की का बहीण आहे तुझी? मोबाईल नाही खायचा पिल्लू.
हे बघ, हे ओडोमॉस ना मच्छरचं लहान पोरांचं.
मी तो तेल घेतला माझा, तो पाचशे रुपयाचा ऑलिव्ह ऑइल घेतलाय, म्हणजे काही पण करेल.
कोणतं? ऑलिव्ह ऑइल कुठे घेतलंय?
तिकडे बाहेर ठेवलं.
तिकडे तिकडे जर साईडला ठेवून दे.
काही दिवस पहिले आम्ही कुत्र्यांचं खाणं घ्यायचो, आमच्याकडे क्रेझी होती, तर आम्ही मिस करतो डॉगी.
नको बाबा, परवडायचं नाही आम्हाला हे बाबा, किती एक टाइम.
हे पण खूप महाग आहे, याच्यापेक्षा एक पोरगा पाहायला जमत एवढंच खर्च झाला, कुत्र्याला पण एवढंच खर्च झाला, तर खरं बोलतो.
अशी रात्री रेसिपीचा ब्लॉग केला तेव्हा मी इकडनं पाकिटमध्ये चिकन नेलता गाईस. तर ना तो पाकिटमधला चिकन एकदम आणि एकदम खराब होता. तर तुम्ही जरा सांभाळून चिकन घेत जावा पॅकेटमधला असा. भाऊ काय घ्यायचं तुला यातलं? काय चांगलं. मी तर अजूनपर्यंत कधी यूज नाही केला अशा गोष्टी, तर चांगलं असतं, पण मी नाही यूज केलं. तर आहे चांगलं, कशाला फुकट खर्च करायची गरज आहे.
गरजच नाही आपल्याला दाढी येते ना.
एवढी दाढी एवढी वाढते का नुसती कट करायला लागते.
ज्यांना दाढी नाही त्यांना, ज्यांना दाढी नाही त्यांना.
हे असं वाटलं मी ना जत्रेमध्ये आलो, असा हॉर्न वाजून गेला तर तो काय बाबू काय बघतो इकडे तिकडे इकडे तिकडे बघतो नुसता.
अब आता आपल्याला या ब्रँडची ॲड येणार आहे,
कोणच्या
ममाअर्थ.
हळूहळू अशीच प्रगती करूया. ते पण तुमच्या सपोर्टमुळे आम्ही एवढी प्रगती करतोय.
आता तुम्हाला नेक्स्ट,
आम्ही पण तुम्हाला गिफ्ट्स करणार, फक्त आम्हालाच नाही वस्तू ठेवणार आहे. तर आम्हाला मस्त मस्त वस्तू येतात, तशा आम्ही गिफ्ट्स करणार आहे. फक्त दीडशे के सबस्क्रायबर करा, तुम्हाला लवकरच बघायला भेटेल गिफ्ट्स.
आता ममाअर्थची नवीन ब्रँड आपल्याला स्पॉन्सर केले.
चार पाच गिफ्ट करू भारी भारी. हां, आता बाबूसाठी पण ब्रँड नवीन स्पॉन्सर झाली आहे.
गुडघ्याचा कोणी डॉक्टर असेल तर या डी एम करा मला,
काय
गुडघ्याचे डॉक्टर.
की किती काय काय घेत बसली आहे. तिला बोला आज बिल मी भरेल म्हणून. तुला काय
आणि
काय पाहिजे तुला एसके नक्की?
त्याला बघा ना, हे पाहिजे.
त्याला दे ना काहीतरी हातामध्ये दे ना, कॅमेऱ्यात मोबाईलच पाहिजे त्याला. घे,
थंड आहे.
नकोच की आठवून दे, एकच बस झाला. बघा लॉलीपॉप घ्यायला पाहिजे तर एवढं करतो ना, जीत पाहिजेलच पाहिजे करून करून हातामध्ये घेतोय. नाही रे बाबू, तुला लागेल ना बाबू, लागेल ना रे, छोटा आहे तू. अरे लय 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 चॅप्टर झालं या.
दुसरा काय त्याला
हे बघ, याला पाहिजे म्हणून रडतोय. घे ठेवल्यावर ना बघा आता रडेल बघा. नाही काय नाही, लांब घे लांब घे लांब घे. नाही नाही बाबू नाही, सॉरी सॉरी सॉरी.
तोंडाला पाणी आलं, कसं काय ती खायची तुझं एवढ्या वेळ बोलत नव्हता.
<laughs> बाबा पुढे काय खरं ना आपलं, जिथे जाईल तिकडे सर्व पाहिजे याला.
मम्मा कशा डब्बा देते.
परवा येणार नाही, ह्याचे पण ॲड बाकी, दुसऱ्या ब्लॉगमध्ये ॲड आहे. आणि लास्ट या महिन्याचा प्रोडक्ट बाकी आहे, ह्याची पण ॲड होऊन जाईल. आणि बाबूला आणला घरामध्ये आणि घरात आला म्हणजे जाम भारी फिलिंग वाटते. आणि खूप मस्त लाईटी बिटी खूप पसारा केला. छोट्या पोर आले ना असंच होतो.
येलो कलर दिसतोय कसलं आहे.
केली बाबूनी शी केली असे, अजून काय करणार आहे बाबूला ना.
आज बाबूने पहिल्यांदा राडा केला एवढ्या दिवसांनी.
आमच्या बाबूला ना खाली आवडतं बघा खेळायचा. बुच्ची <laughs> अरे बुच्ची स्वराज
आपण ही गोदडी त्याची गाडीतच ठेवायची, कुठे पण गेला त्याला खाली खेळायला जायचं खेळायला.
बुच्ची <laughs> अरे बच्चे लय मस्त मस्त खेळते आमची पोरं आणि आमची पोरगी.
त्याला खाली नाही खेळलं ना म्हणून त्याला त्रास होतो. रूम पूर्ण साफ केलेली आहे.
आणि इथं आमच्या वन खूप मस्त रूम साफ केलं. चला माझ्या पप्पा चालले वॉशरूमला चालले आणि वॉशरूमला आल्यावर ना खाणारे आपण डाईट खाऊया. आणि डाईट म्हणजे आपला आजचा मिल्कशेकमध्ये असेल एक मिल्कशेक असेल आणि आता अंडी असेल बॉईल आणि थोडंसं थोड्या दोन तासानंतर पहिले प्रोटीन, नंतर मग नाही पहिले अंडी विंडू खाऊ, प्रोटीन जिमध्येच पिलेली अंडी खाऊ बॉईल करून आणि एक आमलेट असेल आणि थोड्या नंतर अर्धा एक तासानंतर जेवण असेल आणि नंतर स्लीपिंग ब्लॉगिंग.
आणि बाबूला पण पहिल्यांदा कोलॅबरेशन आलं इंस्टाग्रामला, म्हणजे आलेलं त्याला सोफा आलेला, परत काय काय वस्तू आलेल्या.
आणि तुझा डो डेली रुटीन सांगा सर यूट्यूब फॅमिलीला.
म्हणजे पूर्ण दिवसभर फक्त म्यूटमध्ये व्हिडिओ काढायची, पण सॉन्ग लावून, समजलं?
हां हां
आणि पूर्ण दाखवायचं कसं का आम्ही कामी हँडल करतो, रील्स वगैरे सगळं.
हां
आणि बाबूसाठी फर्स्ट क्रायमधून आलेलं आहे, तर चार कपडे ह्याच्यामध्ये.
चार महिन्यापूर्वी ह्याच दुकानावरनं आम्ही कपडे घ्यायचो हजार हजार रुपयाला आणि आज तेच लोकांनी आम्हाला ॲडला कपडे पाठवले, ते पण जीमेल करून.
तर दाखवते मी तुम्हाला लगेच. तर बघा, हा मस्त टी शर्ट आहे बाबूसाठी.
काय ना काय आहे ना प्रगती आपली. ही गोव्याला जायचं गोव्याला.
अय्या
अय्या तुला होईल का काही दिवसांनी एस के? तो एकटा किती वरटा आवाज देतो मम्मा मम्मा, दिसत नाही का?
काही एक मिनिट थांबा ना, तो खेळतोय.
नाही नाही. अरे त्यांनी त्याच्या उचललं बरोबर तोंडात टाकतो. काय रे बाबू आजी पप्पू कशा करतो पप्पू? आणि आमचा देवारा तर लय भारी आहे, देवाराला बघूनच असं मन भरतं. आमच्या आई असताना असा देवारा आईला करून दिला असताना एवढी खुश झाली असतील ना, काय सांगू.
आता लावायचं रात्रीची लाईट.
आमच्या आई एवढी पूजा पाठ करायची. तर मम्मीच्या इकडे ना इथे काच लावायची मित्रांनो आणि इथे दिवा पेटत जाईल, दो दर टायमा दिवा लागला.
पहिले मी ना,
हा फ्रेम चेंज करणार आहे आता आपण, एवढी मोठी फ्रेम करणार आहे आणि इथे काच लावूया.
तुम्हाला आठवते मधला रूम कसा होता? म्हणजे मी ना आमचं मी सांग
आमचा पहिला रूम कसा होता? आपला रूम टूर करायची आहे, तेव्हा सांग तेव्हा सांग.
मी सांगते आधी जेव्हा ना आई असताना मी ना दोन तीन वेळा आलेली. एकदा हळदी कुंकूला आली होती, तर आईने मला हळदी कुंकूसाठी बोलवलेलं. तर ना फर्स्ट टाइम मी म्हणजे ना मधला रूम आहे ना पूर्ण आमचा देवारा घर होता, म्हणजे पूर्ण देवानी भरलेलं.
हा आई बोलली तिकडे जा जायचं नाही आणि आई असते तर तो रूम नसता भेटला आपल्याला.
हा, तर मला दाखवलेलं. तर ऐका ना, तर तिथे ना फर्स्टला म्हणजे फक्त एकच बेड होता, तिथे कोण झोपायचं वगैरे नाही मधल्या रूममध्ये. पण ना तिकडे कोपऱ्यामध्ये असा पूर्ण हा असा मोठा हा असा शोकेस आहे, असा शोकेस होता आणि पूर्ण वरतून खालून पूर्ण देव देव होते. परत खाली एक देवार होता आणि तीन असे देवारे होते मोठे मोठे, मला अजून पण आठवत आणि खूप देव होते.
आमच्या बायकोला विचार आमच्या आईने बघितलं आणि पाचशे रुपये सोन्याची एक अंगठी आणि आईची अंगठी आहे, आईची अंगठी आहे, आईने तिला गिफ्ट केली त्या टायमाला बड्डेला.
हे बाई अंगठी आता घातली, मला येत नव्हती एवढे दिवस बड्डेला
किती लक्की आहे, कायमची लप जपून ठेव आईची वस्तू.
येत नव्हती, तर आता आली म्हणून घातली.
ठीक आहे चला. गाईस बॉडीचा आजचा म्हणजे दुसरा वीक आहे कटिंगची आणि आता थोडीशी थोडीशी तुम्हाला ॲप दिसायला लागली असेल भावाच्या बॉडीमध्ये. तर आता प्रॉपर प्रॉपर बॉडी जेव्हा होईल तेव्हा पूर्ण इथनं ॲप येईल, बॉडी एवढीच राहील कटिंगमध्ये. तर आता ठीक आहे, थोडंसं रिझल्ट भेटलेला आहे एक वीकमध्ये. नेक्स्ट वीक्समध्ये बघू किती रिझल्ट भेटतो, मग तुम्हाला पण डाईट सांगेल.